महंत वेदांतचार्य विवेकानंद शास्त्री श्री क्षेत्र बीड शिरूर यांचं खांब पंचक्रोशीत जल्लोषात स्वागत. गेले 7 दिवस मोठ्या भक्तिभावानं सुरू असलेल्या खांब पंचक्रोशीचा 68वे अखंड हरिनाम जप यज्ञ सप्ताह व भागवत कथा सोहळा मोठ्या उत्साहात श्री क्षेत्र तळवलीतर्फे अष्टमी येथे संपन्न होतो आहे. त्या प्रित्यर्थ बुधवारी 26 मार्च रोजी 6व्या दिवशी कीर्तनरूपी सेवा ही श्री क्षेत्र बीड शिरूर येथील महंत विवेकानंद शास्त्री महाराज यांची मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न झाली. तर यावेळी त्यांचे स्वागत तळवली ग्रामस्थ महिला व युवकांनी मोठ्या जल्लोषात केलंय. तसेच ज्यांनी गेली 7 दिवस अविरतपणे भागवत कथेचं विवेचन केलं असे कथाकार महंत वेदांतचार्य विवेकानंद शास्त्री महाराज यांचं आगमन स्वागतासाठी सज्ज झाले होते. गेले 7 दिवस संपन्न होणारा हा अखंड हरिनाम सप्ताह, भागवत कथा तसेच कीर्तन श्रवण करण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी जणू काही धाकटी पंढरीच आहे. त्याच आनंदात असंख्य भक्तगण यांनी हा आनंद लुटलाय. तर हा सोहळा पार पडण्यासाठी हबप मारुती महाराज कोलटकर यांच्या मार्गदर्शनाखाली तळवलीतर्फे अष्टमी ग्रामस्थ महिला युवक मंडळ तसेच खांब पंचक्रोशी अथक परिश्रम घेत आहेत. TV7 मराठीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड.
हा दंभ असेल, पाखंड नाही, ही अंधश्रद्धा नाही, ही ओरिजिनल श्रद्धा आहे महाराज. ही ओरिजिनल श्रद्धा आहे जी भगवंताप्रती, साधू संतांप्रती जी नित्य या ठिकाणी वृद्धिंगत होते, वाढत जाते, ही कमी होणारी नाही. मग मी त्याला म्हणलं, अरे मूर्खा, कशाला जळतो म्हणजे? आज आमच्या संप्रदायाला बघून, मंदिरांना बघून, महाराजांना बघून तू जळतोस. अरे मला सांग, या हायवेवर किती ढाबे झालेत मोज ना, किती बिअर बार झालेत, किती डान्स बार झालेत, किती पब आहेत, किती मल्टिप्लेक्स आहेत. या तरुण पिढीला बर्बाद करण्याकरता किती कंपन्या मार्केटमध्ये आज उतरल्यात महाराज. IPL काय आता कशाला बोला, ओपनली कशाला बोलू मी, तुम्ही सगळं अनुभवताय. आज ती अब्जावतीची उलाढाल करतायत, तरुणांना एक वेगळ्या गर्ताकडे ते घेऊन चालले, तिकडं तुम्ही काही बोलणार नाही. पण आमचा हा संप्रदाय, हे वैभव जरा वाढलं तर तुम्हाला थोडासा त्रास झाल्याशिवाय, म्हणजे त्या लोकांना, तुम्हाला म्हणजे त्या लोकांना त्रास झाल्याशिवाय राहत नाही. पण नाही, काळाची गरज आहे. आज या अध्यात्माची खरंच काळाची गरज आहे. आज या फास्ट युगामध्ये जगायला थोडेसे बेचैन आहे किंवा वरून चांगले दिसत आहेत. ब्युटी पार्लरमध्ये जाऊन येणाऱ्या आमच्या मुली दिसायला चांगल्या दिसतात, पण आतून पोखरलेल्या. जरा दोन पाहुणे आले की भांडी आपटलीच त्यांची, इथल्या नाही, त्या खिंडीच्या पलीकडच्या सांगतो, तिकडच्या आल्या तर मग त्याच्या पलीकडच्या.
धैर्य राहिलं नाही, साहस राहिलं नाही आणि आज तो प्रकार या ठिकाणी पाहायला मिळतोय. तरुण सुद्धा आम्ही पाहतोय अतिशय टाय सूट बूट वर सेव्ह करून मस्तपैकी अप टू डेट असतात, पण आतून घाबरलेले, भेदरलेले आहेत, तर धरू शकत नाही. मग तुम्हाला या संसारामध्ये जर जगायचं असेल तर अध्यात्माशिवाय पर्याय आणि म्हणून अनेक तरुणांची ओढ आज योगाकडे, ज्ञानाकडे, आज अध्यात्माकडे नक्कीच आहे. मी नाही असं नाकारत नाही. आज बघा ना आमची युवा मंडळी आज या ठिकाणी म्हणजे आई वडील पण सन्मुख बसलेले आहेत. तुम्ही माय बापासारखे सगळी ज्येष्ठ श्रेष्ठ आमच्या पंचक्रोशीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, आहे की नाही, अधिकारी, पदाधिकारी, सर्व मंडळी, माता भगिनी आणि दोन मृदंग विशारद आमचे माऊली आहे की नाही, आमचं या परिसराचं वैभव हरिभक्तपरायण मृदंगाचार्य
चालते महाराज, चेतन महाराज चालते.
चैतन्य महाराज आणि आत्ताच ज्यांनी चाल म्हटली ते हरिभक्त परायण, आता ज्यांचं प्रवचन झालं, उत्कृष्ट कीर्तनकार आहेत, भागवत कथाकार आहेत, उत्कृष्ट गायक आहेत आणि वादन तुम्ही ऐकल्यानंतर लक्षात येईल तुमच्या, हरिभक्त परायण महेंद्र महाराज आणि त्यांना साथ करणारे आपल्याच परिसराचं रोह्याचं रायगडचं भूषण आमचे रवी महाराज मरोडे. जरा टाळ्या वाजवा त्या दोघांकरता.